आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट घरच्या घरी तयार होणारे मथुराचे पेढे, तेही मिल्क पावडरपासून एकदम इन्स्टंट रेसिपी, कमी वेळात आणि कमी साहित्य वापरून. चला तर मग सुरुवात करूया. पॅनमध्ये 2 चमचे तूप टाकूया. यात आता टाकूया आपण 1 वाटी मिल्क पावडर. आपल्याला आता ही मिल्क पावडर तुपामध्ये कमी गॅसवर 8 ते 10 मिनटं भाजून घ्यायची आहे. कमी गॅसवर कंटिन्यू हलवत भाजायची आहे. अजिबात मोठा गॅस करायचा नाही, लो फ्लेमवरच याला आपल्याला भाजायचं आहे. बघा कसा आता थोडासा ब्राऊन कलर यायला लागला आहे. अजून 2-4 मिनटं भाजल्यानंतर त्याला असा छान ब्राऊन कलर आला आहे. बघताय ना तुम्ही किती सुंदर कलर आला आहे. आता यात आपण अर्धा कप दूध टाकणार आहोत. दूध टाकल्यानंतर ते दूध आपण छान याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. याला अजून आपण 1-2 मिनटं असंच छानपैकी मिक्स करत करत भाजून घेणार आहोत, म्हणजे त्याचा अजून कलर खूप छान येतो. चांगलं भाजून घेतल्यानंतर अगदी हा मावासारखा दिसायला लागतो. आता याला आपण एका भांड्यात काढून घेणार आहोत आणि थोडा वेळ गार करायला ठेवणार आहोत. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. हे गार झाल्यानंतर यात आपण अर्धा चमचा वेलची पावडर टाकणार आहोत. वेलची पावडरने या पेढ्याला खूप छान अशी चव येते. आता यात आपण अर्धी वाटी पिठी साखर टाकणार आहोत. पिठी साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकतात, कमी जास्त तुम्हाला जसे गोड हवे असतील त्याप्रमाणे. पिठी साखर टाकल्यानंतर आपण याला छान आता मिक्स करून घेणार आहोत. मिक्स झाल्यानंतर असा त्याचा एक गोळा तयार करून घेणार आहोत. गोळा तयार झाल्यानंतर आपण हाताला थोडं तूप लावून घेणार आहोत आणि त्याचे असे छोटे छोटे पेढे तयार करून घेणार आहोत. पेढ्यांची साईज तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता, छोटी मोठी. आता या पेढ्यांना आपण पिठी साखरेमध्ये टाकून त्याच्याने कोट करणार आहोत. बघा पेढे किती सुंदर दिसत आहेत. बस तयार झाले आपले झटपट चविष्ट आणि अगदी मथुरा स्टाईल पेढे. तुम्ही हे नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा कसे झाले. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन येईल, म्हणजे तुमची रेसिपी मिस होणार नाही. Thank you.